नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये काँग्रेसच्या तालुका कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला विशेष मुलाखत घ्यायची आहे. हे मुलाखत घेण्याचं कारण असं की धाराशिव शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये काँग्रेस पार्टीमध्ये बराचसा फेरबदल झालेला आहे आणि त्या फेरबदलामध्ये एक बदल असा झाला की जे तालुका अध्यक्ष काँग्रेसचे काँग्रेस सोडून भाजपासोबत गेले, त्यांची जागा रिक्त झालेली होती. ती जागा भरून काढण्याचं काम महाराष्ट्राचे माजी मंत्री अमित देशमुख, धीरज देशमुख यांनी एक पुढाकार घेतला आणि धाराशिव तालुक्याचे तालुका अध्यक्षपद हे तालुका अध्यक्षपद रिक्त असलेलं जागा भरून काढण्याचं काम केलं आणि त्या जाग्यावर धाराशिव तालुक्यामध्ये काँग्रेस मजबूत झाला पाहिजे, काँग्रेस हे संघटन मजबूत झालं पाहिजे, पूर्ववत धाराशिव जिल्हा काँग्रेसमय झाला पाहिजे, यासाठी एक धाडसी चांगलं नेतृत्व, प्रामाणिक नेतृत्व आणि पक्षामध्ये दहा वीस वर्ष कायमस्वरूपी प्रामाणिक काम केलेलं नेतृत्व, त्यांच्या पिढी पिढ्याच किमान एक पिढी, तीन पिढ्या या काँग्रेसमध्ये काम करत आहेत. आता त्यांची तिसरी पिढी काम करण्यासाठी सज्ज आहे आणि प्रामाणिक आहे. कसल्याही भूलथापेला बळी न पडता, लालशीला बळी न पडता, पडत्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढवण्याचं ज्यांनी काम केलं असाच निवडक व्यक्ती माजी मंत्री अमित देशमुख साहेब, धीरज देशमुख साहेब, जे के विलासराव देशमुखांचे दूरदृष्टीचे दोन चिरंजीव यांनी तो व्यक्ती निवडला आणि धाराशिवमधील धीरज देशमुख यांनी धाराशिव तालुक्यामधला विनोद वीर हा प्रामाणिक काँग्रेसला चिटकून बिलगून काम करणारा नेता तालुक्याच्या अध्यक्षपदावर बसवला आहे. बघूया, आपण त्यांनाच विचारायचं आहे की तालुक्याचं काम आणि तालुक्याबरोबर जिल्ह्याचं काम सुद्धा करण्यासाठी कशी मदत करणार आहेत आणि काँग्रेस पक्ष कसा मजबूत करणार आहेत ते आपण त्यांनाच विचारूया. आपल्यासोबत विनोद वीर साहेब आहेत, नूतनच तालुका अध्यक्ष, धाराशिव तालुका अध्यक्ष, त्यांना विचारूया. विनोदजी, खडतर प्रवास या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण तालुक्याचं काम कशा पद्धतीनं करणार आहेत आणि जी पोकळी झालेली आहे तालुक्यामध्ये ती कशी भरून काढणार आणि धाराशिव जिल्हा पूर्वरत काँग्रेसचा होता तो जिल्हा काँग्रेसमय कसा करणार, काय सांगा?
प्रथम खडतर प्रवासचे संपादक लोंढे साहेबांचं मी अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. त्यांनी मला बोल म्हणजे संधी दिली की बाबा चर्चा करण्यासाठी, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप मनापासून आभारी आहे. खरं तर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्राचे नेते नानाभाऊ पटोले साहेब, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि संघटनेमध्ये नाना गावंडे साहेब आणि महाराष्ट्राचे युवा नेतृत्व म्हणून आपण ज्याला पाहिलं जातं, भावी मुख्यमंत्री म्हणून ज्याला संबोधलं जातं आणि मराठवाड्यात लोकसभेला ज्यांनी शंभर टक्के निकाल देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि यशस्वी झाले ते आपले सर्वांचे नेते माननीय अमितजी विलासरावजी देशमुख साहेब, ज्यांनी मला लहान भावासारखा आधार दिला, पाठिंबा दिला, असे माझे नेते धीरज विलासराव देशमुख साहेब, महाराष्ट्राचे आपले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदार मधुकरराव चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष धीरज पाटील साहेब आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी यांचं आभार मानतो की मला संधी दिल्याबद्दल. त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी सर्वांच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व सहकाऱ्यांना घेऊन कुठलंही राजकारण गट तट न पाहता तालुक्यात काँग्रेस कशी मजबूत होईल, जे की बाबा काँग्रेसचं आता काय झालं तुम्हाला आघाडीचं सरकार असल्यामुळं बऱ्याच आपल्या म्हणजे काँग्रेसचं नुकसान झालं आहे. काँग्रेसचे बऱ्याच जिल्हा परिषद गटात माणसं नाहीत, पंचायत समिती गटात माणसं नाहीत. आ ते आपण आता गावगाव फिरून सर्वांना सहकार्य म्हणजे बरोबर घेऊन आपण ते संघटन कसं मजबूत करता येईल आणि सर्वांना घेऊन बरोबर कसं मजबूत करता येईल याकडे लक्ष देऊ.
तुमची निवड कोणत्या तारखेला झाली?
सोळा तारखेला झाली, सोळा ऑगस्ट.
सोळा ऑगस्टला झाली.
हो
म्हणजे अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक ऑगस्टला झाला, पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला आणि तुम्हाला काँग्रेसमध्ये स्वतंत्र सोळा तारखेला मिळालं.
हो झाला. हो, सोळा ऑगस्ट हो
म्हणजे फार खूप आनंदाचा दिवस आहे. महत्त्वाचा मुद्दा असा की तुम्ही आता तालुक्यातल्या एकशे दहा गावामध्ये कशा पद्धतीचा दौरा करणार आणि काँग्रेस मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्याला कसा विश्वास देणार आहे?
हो सर.
आता मी एक या आठवड्यात किंवा म्हणजे सर्व कार्यकर्त्याची मिटिंग लावून आधी आमची तालुका म्हणजे तालुक्याची जी बॉडी असते म्हणजे आपली तालुका सरचिटणीस उपाध्यक्ष ही बॉडी सर्व ज्येष्ठ मंडळीला विश्वासात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आधी तो निवडणार आणि सर्वांना बरोबर घेऊन परत तालुक्यातला एक कार्यक्रम आखणार. प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गट वाईज, बाबा तो कार्यकर्ता कोण आहे आपला, त्या कार्यकर्त्याला कामाला लावून त्याला बळ देऊन आपण काँग्रेस कसं मजबूत होता येईल. आणि आपला कार्यकर्ता हा पितलेला आहे सर, तो बाहेर निघत नाही, त्याला आता आपण मी प्रत्येक कार्यकर्त्याला माझा नंबर देणार आहे. कुठलीही अडचण असू द्या, मला चोवीस तासात कधीही फोन करा, दिवस रात्री कधीही फोन करा, मी त्या कार्यकर्त्यासाठी अहोरात्र पक्षासाठी आणि कार्यकर्त्यासाठी काम करण्यासाठी सज्ज आहे.
आता पक्षामध्ये फार मोठे माणसं झाले काँग्रेसच्या ताकदीमुळे, पण तेच माणसं पक्षाला सोडून गेले. त्यांच्यासोबत काय काँग्रेसचे न जाणारे सुद्धा कार्यकर्ते त्यांच्या आग्रहाखातीर आग्रहाखातर ते गेलेले आहेत.
हो.
तर अशा माणसाला तुम्ही काय सांगाल, काय सल्ला देणार तुम्ही?
नाही, मला सांगा, आज काँग्रेसला एवढे मोठे पंच्याहत्तर वर्ष एक एकशे दहा वर्षाची परंपरा असलेला पक्ष आहे आणि तुम्हाला काँग्रेसनं काय नाही दिलं आज सर्व ज्येष्ठ मंडळींना? आज काँग्रेसच्या कार्यकर्त्याला खाल्ल्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला काय मिळालं नाही, पण जे नेते मंडळीला मिळालं त्यात ते समाधान नाही. मग त्यांच्याबरोबर जे जाणार आहेत त्यांचे बगलबच्चे जाणार आहेत. मग त्यांना सुद्धा म्हणजे माझी एक विनंती आहे की बाबा आप काँग्रेसचे दिवस आहे ना, राहुल गांधी यांचा झंझावत, सोनिया गांधी यांचा झंझावत, आदरणीय मल्लिक मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं म्हणजे काम आणि सोनिया गांधी एवढा आजारी असून त्या पक्षासाठी आणि देशासाठी पळतायत, मग आपण का पळायचं नाही? त्यांच्यासाठी आपण त्यांच्या हिरारीनं आपण त्यांच्या चार पाऊल पुढं पळलं पाहिजे कार्यकर्त्यांनी, तरच काँग्रेसला दिवस बघायला मिळणार आहेत. आपण कुठलाही गट तट पाळणार नाही.
या काँग्रेसला संपवायला बरेचसे माणसं आले, एवढे माणसं आले की काँग्रेसचा जन्म अठरा डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी आहे आणि काँग्रेस आज दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणचाळीस वर्षाचं झालं आहे.
हो, पंच्याऐंशी हो,
बाकीचे पक्ष आले, सोडून गेले, काँग्रेसला कोणी हरवू शकलं नाही. पण काँग्रेसमध्ये मोठे झालेले माणसं काँग्रेसलाच पडत्या काळामध्ये हरवण्यासाठी निघून गेले, तरीसुद्धा काँग्रेस तिथंच आहे. निघून गेलेले माणसं हरले, पण काँग्रेस टिकून आहे.
शंभर टक्के.
या काँग्रेसला धाराशिव जिल्ह्यामध्ये घरघर लागली असं लोकांचं मत आहे, लोकांचं मत आहे. त्याचं कारण आहे की इथं आमदार नाही, खासदार नाही, आज जिल्हा परिषद अध्यक्ष नाही, म्हणजे काँग्रेस संपल्याच जमाय असं लोकांचं मत आहे. तर या काँग्रेसला जीवन, नवीन जीवन आणि भरभराटी येण्यासाठी तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही कसं काम करणार आहे?
काँग्रेस कधी संपणारा पक्ष नाही सर. काँग्रेस संपलेली नाही. काँग्रेस उलटा आजही देशात आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात नंबर एकला शंभर टक्के आहे. पण आपल्याकडं कसं झालं, थोडं नेतृत्वाचा अभाव. दो एक आता बसवराज पाटील भाजपमध्ये गेले, आदरणीय चव्हाण साहेब आता त्यांचं थोडं वय झाल्यामुळं त्यांचं थोडं हे झालं, तरी कार्यकर्ते जागेवरच आहेत. कार्यकर्त्याला आता उभारी देण्यासाठी आदरणीय अमितजी विलासराव देशमुख साहेब यांच्यावर मराठवाड्याची जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी सुद्धा आता तुम्हाला सांगतो, आता लोकसभा झाल्या परवा, लोकसभेला त्यांनी आठ स्वतः सभा घेतल्या, झंझावाती सभा घेतल्या, प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी ते आले, फॉर्म भरण्यासाठी आले आणि प्रत्येक कार्यकर्त्याशी संपर्क साधून त्यांनी एक ऊर्जा निर्माण केली जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यासाठी आणि लोकसभेत लोकसभेत. आणि निलंगा आणि औसा स्वतः म्हणजे जबाबदारी घेऊन म्हणजे सगळं काम केलं त्यांनी. आणि काम करत असताना युवकांना, सर्व ज्येष्ठ मंडळींना त्यांनी बरोबर घेऊन एक झंझावात निर्माण केला. आणि आता आशा निर्माण झाली की बाबा आपल्याला एक कुठंतरी आता ऊर्जावान नेतृत्व प्राप्त झालं आहे आणि त्या नेतृत्वामुळं आपल्याला एक चांगले दिवस येणार आहेत. आणि खरोखर सांगतो, त्यांचं सहकारातलं काम, शिक्षण ह्याच्यातलं काम, कुठलंही काम असो, त्यांचं काम नंबर एक असल्यामुळं आणि त्यांचं आपल्या जिल्ह्यात आता म्हणजे जिल्ह्यावर लक्ष ते तर कायम ठेवणार आहेत. आता जबाबदारी त्यांच्यावर दिली मराठवाड्याची, त्याच्यामुळं आता इथून पुढं काँग्रेसला दिवस खरोखर चांगले येणार. फक्त काम करा, त्याला संधी मिळणार
पक्षामध्ये काय परिस्थिती आहे, मी मी सुद्धा आजमावलंय. पक्षामध्ये राहतात, पक्षामध्ये मोठे होतात आणि पक्षामध्येच मधलेच लोकांना नावं ठेवतात. एक मुद्दा, पुन्हा नावं ठेवतात ठेवतात निगेटिव्ह पॉईंट पॉईंटनं कार्यकर्ता तयार करतात आपल्या पक्षातला आणि मग दुसऱ्या पक्षात जातात काही कार्यकर्ते, पुन्हा जातात, त्यांचा स्वार्थ साधला जातो, पुन्हा पक्षात येतात.
शंभर टक्के. हां हां
अशा कार्यकर्त्याला तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून काय तुम्ही आदेश करणार आणि काय सांगणार त्यांना?
मी माझं एकतर मत आहे तुम्हाला, तो एकतर पक्षाचं काम करा, निष्ठावान निष्ठा निष्ठेचं पक्षाला निष्ठावंताचं काम करा तुम्ही. उगं दिवसा इकडं संध्याकाळी तिकडं असे प्रकार मी खपवून घेणार नाही.
Yes yes.
तालुका अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. ऐका, गरीब असो, तो सामान्य कुटुंबातला असो, अगर श्रीमंत असो, कार्यकर्ता हा कार्यकर्ताच आहे, त्यांना पक्षासाठी झटलं पाहिजे, पक्षात त्याला संधी मिळणारच आहे शंभर टक्के. आणि असं दलबदलू लोकांना तुम्हाला सांगतो किंमत राहणार नाही. आज आपण बघितले मोठमोठे नेते गेले, आज काय किंमत राहिली तुम्हाला? आज माझा माझा अनुभव सांगतो, आमची तिसरी पिढी काँग्रेसमध्ये आहे. माझे चुलते यश ॲडव्होकेट यशवंतरावजी वीर चंद्रकांत यशवंतरावजी वीर साहेब, आदरणीय मधुकरराव चव्हाण, विलासराव देशमुख साहेब, पद्मसिंह पाटील साहेब, आपले बोरगावकर साहेब यांचे ज्येष्ठ जिल्हा परिषद सहकारी आहेत, ते जुने सहकारी आहेत त्यांचे.
जुने सगळे सगळे.
आणि
त्याच्यात मला एक म्हणायचं सर बरं का, आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तडफदार नेते विलासरावजी देशमुख म्हणायचे, माझ्या काँग्रेस पक्षाला संपवण्यासाठी कित्येक आले कित्येक गेले, संपवणारे माणसं संपले, काँग्रेसला संपवणारे माणसं संपले, पण काँग्रेस आहे तिथंच आहे असं ते म्हणायचे.
कित्येक गेले
आज तालुक्यातले कार्यकर्ते असो किंवा जिल्ह्यातले कार्यकर्ते असो किंवा शहरातले कार्यकर्ते असो, हे जे दलबदलू काम करणारे, गद्दार पक्षाला नावं ठेवणारे, स्वतःचा स्वार्थ साधणारे या कार्यकर्त्याला तुम्ही कशी शिक्षा देणार का? या जावा तिकडं खावा, भरपूर कमवा, पुन्हा मध्ये या, पुन्हा अजून प्रवेश तुम्हाला आहे, ह्या प्रक्रिया ज्या आहेत त्या चालतात इथे. तुमच्या तालुकाध्यक्षाच्या काळात काय करणार तुम्ही?
तालुका काँग्रेस कमिटीमध्ये मी ज्यावेळेस पदभार घेतला त्या पदभारापासून गद्दारांना शंभर टक्के स्थान मिळणार नाही, काम करणाऱ्याला शंभर टक्के संधी मिळणार, एवढंच मी सांगतो.
येस, बर. आता पक्षामध्ये जे आपल्याच पक्षात राहतात पण त्याचं कुठलं एखादं काम नाही झालं किंवा सन्मान नाही मिळाला तर तीच वटवट करत हिंडते, पक्षाच्या विरोधात बोलताय, अशा माणसावर तुम्ही शिस्तभंगाची कारवाई करणार का?
ऐका, मी काय म्हणतो, आता लोकांचे आपण शंभर कामं सांगितलेली असतात, त्याने नव्याण्णव कामं आपण केलेली असतात, पण एक जर काम नाही झालं तर तो लगेच नाराज होतो.
हा हा
त्यानंही अनुभव घ्यावा की बाबा आपले नव्याण्णव कामं पक्षाच्या मार्फत झाले, अगर त्या नेत्याच्या मार्फत झाले, लगेच एका कामासाठी नाराज होता कामा नाही. कुठेतरी तुम्ही समजून घेतलं पाहिजे, काहीतरी अडचण तुमची असेल आमची असेल, त्याच्यामुळं एवढं नाराज कुणी कार्यकर्त्यांनी व्हायची काही गरज नाही आणि सर्वांना संधी मिळणार.
येस. आता महत्वाचा एक मुद्दा आहे की जे काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली इथं चाळीस विंग काम करतात, सेल, ते चाळीस सेल काम करतात, पण प्रत्येकाचं म्हणणं असतं की आम्हाला मान दिला नाही, आम्हाला सन्मान दिला नाही. आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा किंवा शहराध्यक्ष सुद्धा या लोकांना विश्वासात घेऊन किंवा सेलच्या कार्यकर्त्याने त्यांनाही विश्वासात घेऊन काम केलं जात नाही, अशा पद्धतीच्या वल्गना कार्यकर्त्याच्या बोलण्यातून दिसतात. आणि सेलचा कार्यक्रम असला की ते सेलचा कार्यक्रम आहे, आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला का जावं? ते ओबीसी काँग्रेसचा कार्यक्रम आहे, त्यांचा त्यांचा कार्यक्रम आहे, ते शेतकरी किसान काँग्रेसचा आहे त्याला काय म्हणून जावं, हे मानव अधिकार विभागाचा कार्यक्रम आहे त्यांना का जावं, हे काँग्रेस ग्राहक विभागाचा आहे तिकडे का जावं? या ज्या भावना आहेत कार्यकर्त्याच्या, त्या भावना कशा मिटवणार आहेत?
काँग्रेसमध्ये म्हणजे आता चाळीस विंग म्हणता तुम्ही, चाळीस विंग हे काम करण्यासाठी संधी दिली ना तुम्हाला.
येस येस
म्हणजे युवक काँग्रेस असो, महिला काँग्रेस असो, एन एस यू असो, तुमचं अल्पसंख्याक असो, ह्या सर्वांना संधी. आणि हे सगळे विंग एकसारखे आहेत. सगळ्यांनी मिळून काम केलं तरच पक्ष वाढणार आहे.
बर,
आणि सगळ्यांना त्यांना ह्याला का बोलवलं नाही, मान का दिलं नाही, आपण थोडं समजून घेतलं पाहिजे की बाबा संघटनेत काम करत असताना कमी जास्त होतच असतं, कुठेतरी चुका होतच असतात, त्या चुका आपण पदरी पाडून पक्षाचं काम करायचं असतं. की त्याला धरून बसायचं नसतं की मला मानच दिलं नाही. आम्ही वीस वर्षात कधीही असलं काम केलं नाही. आमचं नाव जरी नाही टाकलं तर मी कुठं सुद्धा आम्ही वल्गना केलेली नाही.
हे बघा फादर
आणि इथून पुढं तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मला कुठल्याही विंगनं बोलवलं ते माझं काम आहे आणि तिथं मी जरूर जाणार. आणि कार्यकर्त्यासाठी कुठलीही अडचण आली तर मी त्याच्यासाठी धावून शंभर टक्के जाणार.
आणि त्याच पद्धतीनं फादर बॉडीचे कार्यकर्ते सगळ्या विंगला सोबत घेऊन हे माझे कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा वागलं पाहिजे. त्यासाठी काय करा, काय सल्ला द्या तुम्ही?
नाही, त्यांना सांगणार बाबा आपण पक्षाचं काम करतोय, पक्षात गटबाजी असतील, गटबाजीला आपल्याला त्यांना देणं घेणं, आपण आपलं काम करत, नेते मंडळी नेते मंडळीचं काम करत असतील, ने नेते मंडळी सुद्धा अडचणी आहेतच ना. आता एक पद आहे तिथं दहा माणसं आहेत, नेते कुठंतरी ॲडजस्टमेंट होणारच आहे. आता सगळ्याच आपण अध्यक्ष उपाध्यक्ष करू शकणार नाही, कोण सरचिटणीस होईल, कोण सचिव होईल, कोण प्रवक्ता होईल. आपण बी आपण थोडं ओळखून घेतलं पाहिजे की आपण बाबा समाधानी असलं पाहिजे.
आता महत्त्वाचा एक प्रश्न आहे की तुळजापूर तालुका आणि उमरगा तालुका हे दोन तालुके आहेत. हे दोन्हीही तालुके काँग्रेसच्या ताब्यात पारंपरिक विधानसभेचे दोन्हीही मतदारसंघ आहेत.
हो आहे, हो
तालुक्याच्या तुळजापूर तालुक्यावर आपले जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील साहेब यांचा दावा आहे, पण पक्षातलेच काही लोक तिकीट मागतात.
बरोबर.
मग त्या तिकीट मागणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी धीरज पाटीललाच एकमुखानं जर पाठिंबा दिला आणि ती सीट सगळ्यांनी काळजीने जर निवडून आणलं तर कसं राहील? आणि हे होत नसल्याचं वास्तव चित्र लोकांमध्ये दिसतंय, त्यासाठी काय म्हणतात?
माझं मत आहे तिकीट कुणालाही मिळो, तिकीट आता आपल्याकडे पाच सहा जणांनी तिकीट माझी मागणी केलेली आहे, श्रेष्ठी ठरवणार आहेत तिकीट कुणाला, तर तिकीट एकालाच मिळणार आहे.
हा बर,
तिकीट कुणालाही मिळो, काँग्रेस कार्यकर्त्याचं काम आहे, नेते मंडळीचं काम आहे, ती जागा आपण कशी निवडून आणता येईल. आपण गट तर तिकीट आपलं श्रेष्ठी ठरवणार आहे, आपण तुम्ही आम्ही ठरवणार नाही. आपण त्याच्या मागं कुणालाही तिकीट देवा, काँग्रेस एकमुखानं आम्ही ताकदीनं तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून सांगतो की तालुक्यातला प्रत्येक गावात आणि गल्लीत आणि वाड्या वस्त्या तांड्यावर आमचा कार्यकर्ता फिरणार, आम्ही त्याचा निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार.
एकमुखानं लढणार. आपल्या जिल्ह्यामध्ये एकही खासदार नाही, आमदार नाही काँग्रेस पार्टीचा.
हो
ही दोनच इनिमिनी मतदारसंघ आपल्याकडे आहे, उमरगा आणि तुळजापूर.
हो, लोहारा.
तुळजापूर ओम म्हणजे एक दोनच झाले ते, लोहारा उमरगा एक आहे आणि तुळजापूर, हे दोनच आमदारकीचे मतदारसंघ आहेत.
उमरगा लोहारा आणि तुळजापूर.
तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना दावा केला की तुळजापूरचं सीट आम्हाला द्यावं म्हणून, तुम्ही ही दोन सीट काँग्रेसच्याच ताब्यात राहावे याच्यासाठी काय सृष्टीला सांगणार?
तुळजापूर आणि उमरगा लोहारा ही काँग्रेसच लढवणार, दुसऱ्या पक्षाने कुणीही लुडबुड करता कामा नाही.
बर
तिथं फर्स्ट रेफरन्स हा काँग्रेसचाच राहणार आणि काँग्रेसच लढवणार.
बर या काँग्रेस बळकटीसाठी धाराशिवमध्ये अमित देशमुख आदरणीय माजी मंत्री यांना कधी बोलावणार आहेत आणि अजून पक्षाचा झंझावात काँग्रेसचा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये व्हावा आणि कार्यकर्त्याला त्यांच्या भाषणाची ऊर्जा मिळावी आणि कार्यकर्ता कामाला लागावा यासाठी काही मेळावा वगैरे आयोजित करणार आहेत का तुम्ही?
आता विधानसभा आहे सर, तोंडावर तोंडावर विधानसभा असणार.
होय,
प्रत्येक विधानसभा वाईज आदरणीय अमितजी देशमुख साहेब यांनी हे फिरणारच आहेत. आपल्या जिल्ह्यातसुद्धा उमरगा लोहारा असेल, आघाडीचे जिथे जिथे उमेदवार आहेत त्या त्या तालुक्यात जाऊन ते सभा घेतील.
ती विधानसभेच्या परेडमध्ये आचारसंहिता लागल्यावर तो भाग निराळा, पण तुमची नूतन निवड झाली त्याच्या अगोदर एखादा जर मेळावा झाला तर ती कार्यकर्त्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल, त्याच्यासाठी काय मेळाव्याचं नियोजन करणार आहात का त्याच्या अगोदर?
मी सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी कार्यकर्त्यांना चर्चा करून जर सगळ्यांचं म्हणजे हे असेल तर शंभर टक्के त्यांच्या नेतृत्वाखाली मेळावा घेण्याचा प्रयत्न करेन.
तर तुम्ही आता शेवटचा प्रश्न आहे, काय आव्हान करणार फादर बॉडीला, काय आव्हान करणार काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आणि पक्ष मजबूत करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची सत्ता येण्यासाठी काय आव्हान कराल तुम्ही?
तालुक्यातील काँग्रेसच्या म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना माझी विनंती आहे की आघाडीचं सरकार शंभर टक्के आपलं महाराष्ट्रात बसणार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी तळमळीनं कुठलाही उमेदवार असो, आघाडीचा म्हणजे शिवसेनेचा असो, शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, आघाडी धर्म हा शंभर टक्के पाळलाच पाहिजे. आणि काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी नाही, सेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तिथं त्यांचे आपण जसं लोकसभेला शिवसेनेपेक्षा जास्त पळालो काँग्रेसचे लोक, कुठलंही तन मन धनाने आपण जसं पळालो तसंच सगळ्यांनी पळावं.
बरं, तुम्ही ओमराजे निंबाळकरनी तुळजापूर तालुका हे आमच्या शिवसेनेकडे राहील आणि इथं भगवा झेंडा फडकलाच पाहिजे असं आवाहन केलं होतं.
हां,
तुम्ही काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी ज्यावेळेस खासदारकीला उभारले त्यांना तिकीट मिळाले त्यावेळेस तुम्ही एक जीवानं सगळ्या ताकदीनं घरच्या चटणी भाकर खाऊन त्यांना पाठिंबा दिला, त्यांचं काम केलं, पण त्यांनी तुळजापूर तालुका आमच्या ताब्यात असा असावा असं आव्हान केलं, ही योग्य वाटते का तुम्हाला?
नाही नाही योग्य त्यांनी म्हणजे बोलत त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. इथं सीट ही तुळजापूरची काँग्रेसचीच आहे, काँग्रेसलाच राहणार आहे, त्याच्यामुळं त्यांच्या म्हणजे अर्थ राहणार नाही. म्हणजे खासदार साहेब
पण त्यांनी मांड मांडणं सुद्धा अयोग्य आहे असं म्हणायचे का तुम्हाला?
शंभर टक्के ना काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसचं म्हणजे दोन नंबर.
हा,
आता गेल्या वेळेस आपण लढलोय तिथं दोन नंबरला काँग्रेसचं आहे, उमरग्यात आपण लढलोय दोन नंबरला काँग्रेसचं आहे. जिथं स्टँडिंग आमदार तिथं स्टँडिंग आमदार आपण आघाडीचे उभाच करणार आहेत. जिथं दोन नंबरला आहेत तिथं दोन नंबरचा दावा राहणार आहे ना.
तर हे आहेत विनोद वीर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे धाराशिव तालुकाध्यक्ष आहेत, नूतन तालुकाध्यक्ष आहेत. कसल्याही परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये माझ्या अतिरेकीमध्ये काम करणारा कार्यकर्ता दलबदलू जर असेल तर त्याला कदापि माफ केलं जाणार नाही. काँग्रेसचं एकनिष्ठेनं काम करा, त्याला न्यायच दिला जाईल. पण काँग्रेस पक्षात राहून दलबदलू काम करून दुसऱ्या पक्षात जायचं, तिथं आपला स्वार्थ साधायचा, पुन्हा पक्षात यायचं, पुन्हा पक्षाकडून स्वार्थ साधायचा, हे स्वार्थी कार्यकर्ता पक्षामध्ये मी खपवून घेणार नाही, अशा पद्धतीचं विनोदजी वीर यांनी सांगितलंय. आणि महत्त्वाचा मुद्दा, आघाडीचा धर्म पाळला पाहिजे. तुळजापूर आणि उमरगा लोहारा हे दोन आमदार आणि काँग्रेसचे मतदार कायमस्वरूपी काँग्रेसकडेच राहावे असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. जर ओमराजे निंबाळकर खासदार यांनी तुळजापूरचा दावा केला असेल तर ते गैर आहे, कारण तुम्ही ज्यावेळेस खासदार होत होता त्यावेळेस याच काँग्रेसनं तन मन धनानं तुमच्यासोबत काम केलं, कुठंही तुमच्या मतदारसंघामध्ये फेरबदल केला नाही किंवा दावा केला नाही. खासदार साहेब तुम्ही हा दावा माघार घ्यावा असंही त्यांचं मत आहे. आणि काँग्रेसचं काम करत असताना माजी मंत्री अमित देशमुख यांनी धाराशिव जिल्ह्यांचं सूत्र, मराठवाड्याचं सूत्र हातात घेतलंय आणि काँग्रेस मजबूत करण्यासाठी आणि भावी मंत्री महोदय मुख्यमंत्रीपद त्यांच्या ताब्यात येईल असं एवढ्या ताकदीनं महाराष्ट्रातला काँग्रेसचा कार्यकर्ता काम करणार आहे आणि त्यांनी मराठवाड्यावर लक्ष दिलेलं आहे असंही त्यांनी सांगितलंय. तर कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या मनातले मतभेद बाजूला काढून कोण वाईट कोण चांगला, आपली निंदा करणारा असेल, सर्व कार्यकर्ते एकत्रित घेऊन पक्षाशी एकनिष्ठा बाळगावी, पक्षाचं मनाभावातून काम करावं, प्रामाणिकपणानं काम करावं आणि काँग्रेस पक्ष मजबूत करून पूर्वीसारखाच हा जिल्हा काँग्रेसमय जिल्हा होता.
तसाच दोन हजार पंचवीसमध्ये काँग्रेसमय धाराशिव व्हावा या अनुषंगासाठी मी कायम काम करणार असं त्यांनी सांगितलं आणि कुठल्याही दलबदू आणि गद्दार कार्यकर्त्याची गय केली जाणार नाही असंही त्यांनी सांगितलंय. तर बघूया काँग्रेस मजबूत करण्यासाठी विनोद वीर येणाऱ्या काळामध्ये कसे काम करणार आहेत, अमित देशमुख साहेबांचा कसा विश्वास कमावणार आहेत, नाना पटोले साहेबांचा विश्वास कमावणार आहेत आणि काँग्रेस जिल्हा कसा मजबूत करणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा सुद्धा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि वेगवेगळे असे समाजहिताचे, शहर विसा विकासाचे, जिल्हा विकासासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद विनोदजी वीर साहेब, धन्यवाद.
प्रवास माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपला खूप खूप आभारी आहे.
ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद.